नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो नवीन अपडेटेड ऑफलाईन म्हणजेच लेखी अर्ज आहे तो कशा पद्धतीने भरायचा, तो अर्ज भरत असताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे, अर्ज जमा करताना कोणकोणते कागदपत्र ही त्या अर्जासोबत द्यायचे आहेत, त्यासोबत जो अर्ज आहे तो नेमका कोणत्या अधिकाऱ्यांकडे जमा करायचा आहे आणि तेथून पुढील फॉलोअप कशा पद्धतीने घ्यायचा आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
आपल्यासमोर आपल्याला दिसत असेल स्क्रीनवरती तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा लेखी अर्ज आहे, सुधारित अर्ज आहे, जो आता शासनाने परत काही बदल केल्यानंतर जो अपलोड अपडेट केलेला आहे तो हा अर्ज आहे. तर आपण बघूया एक एक गोष्ट याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला अर्ज हा भरायचा आहे. तर सर्वप्रथम महिलेचं नाव आपल्याला दिसेल जो पहिला रकाना आहे त्यामध्ये, आणि त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचं नाव आपल्याला येथे टाकायचं आहे आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव, जर महिला विवाहित असेल तर इथे तिचं संपूर्ण नाव लग्नानंतरचं लिहायचं आहे, तिचं नवऱ्याचं नाव आणि आडनाव अशा पद्धतीने इथे जो काही तिसरा रकाना आहे त्यामध्ये भरायचा आहे. आणि जर मुलगी अविवाहित असेल तर तिने महिलेचे नाव आणि महिलेचे लग्नापूर्वीचे नाव ह्या दोनच गोष्टी तिथे भरायच्या आहे. त्यानंतर महिलेचा जन्मदिनांक आपल्याला इथे टाकायचा आहे, अगोदर लिहायची, महिना आणि वर्ष अशा पद्धतीने आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर जो तिसरा पर्याय जो आहे त्यावरती आपल्याला अर्जदाराचा संपूर्ण पत्ता हा लिहायचा आहे. संपूर्ण पत्ता म्हणजे सध्याच्या ठिकाणी ती महिला कुठे वास्तव्यास आहे तो संपूर्ण पत्ता इथे लिहायचा आहे. ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे असेल ते इथे टिक करायची आणि ते नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा कॉलम आहे तो आहे तो म्हणजे महिलेचे जन्म ठिकाण, जन्म जिथे झालेला आहे, बर्थ जिथे झालेला आहे महिलेचा ते गाव शहर लिहायचं आहे, तालुका लिहायचा, जिल्हा, राज्य अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला तिथे भरायची आहे. त्यानंतर महिलेचा जो काही आहे चालू स्थितीतील वर्किंग मोबाईल नंबर आपल्याला येथे नोंद करायचा आहे. मोबाईल नंबर येथे पूर्ण दहा अंकी मोबाईल नंबर काळजीपूर्वक लिहायचा आहे. त्यानंतर आधार कार्डचा जो काही नंबर आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. हे दोन्ही मोबाईल नंबर आणि आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर जर जी अर्ज करणारी महिला ही परराज्यातील असेल, परराज्यातून लग्न करून इथे आलेली असेल किंवा तिचा जन्म परराज्यात झाला असेल तर त्यांनी आपलं गाव, तालुका, जिल्हा आणि राज्य हे जन्म कुठे झाला ती सर्व ठिकाणाची माहिती येथे सातव्या पर्यायामध्ये आपल्याला त्या महिलेची लिहायची आहे. त्यानंतर पुढचा जो पर्याय आहे त्याची आपण सविस्तर माहिती घेऊया. जो पुढचा जो पर्याय आहे तो म्हणजे आठ, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? होय, नाही असल्यास दरमहा किती? तर ज्या महिलांना शासनाकडनं मासिक संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा ज्या मासिक देय योजना आहे त्याचा जर लाभ घेत असाल महिला तर तिथं मेन्शन करायचे की आपल्याला शासनाकडून किती रक्कम येते. जर पंधराशेपेक्षा जास्त येत असेल तर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आपण पात्र ठरत नाही, आपण अपात्र होतात. जर त्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला ती पेन्शन वाढून पण पंधराशे रुपये किंवा त्या योजनेचा लाभ वाढून पंधराशे रुपये हा करण्यात येणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर जो नववा पर्याय आहे त्यामध्ये दिलेली आहे वैवाहिक स्थिती. आता इथे विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त, निराधार आणि अविवाहित, जर यापैकी जो पर्याय महिलेला लागू असेल तो, आणि जर मुलगी अविवाहित असेल, लग्न झालेली नसेल पण एकवीस वर्ष पूर्ण केलेले असतील तर घरातील एका मुलीला तो लाभ मिळणार आहे. तर त्या पद्धतीने इथे जो काही सहावा पर्याय पर्याय आहे अविवाहितचा हा आपल्याला इथे निवडायचा आहे. त्यानंतर पुढे पाहूया अर्जदाराच्या बँक अकाउंटचे डिटेल्स आता आपल्याला इथे द्यायचे आहेत. यामध्ये बँक खात्याचा तपशील इथे लिहायचा आहे. त्यानंतर बँकेचे पूर्ण नाव हे पत्त्यासह टाकायचे, ती बँक कुठली आहे, त्याचे ब्रांचचं को नाव काय आहे, ही सर्व डिटेल्स आपल्याला ह्या पहिल्या पर्यायात भरायचे. त्यानंतर जे काही बँक खातेधारकाचं इथं नाव लिहायचं, हे नाव आपलं बँक अकाउंटच्या पासबुकवरती जे नाव आहे त्याच पद्धतीने इथे लिहायचं आहे आणि आधार कार्डवरती ह्या दोन्ही ठिकाणी आपले नावं सारखी असणं आवश्यक आहे. नावात जर बदल असेल तर आपल्याला डी बी टी मार्फत जे काही पैसे आपल्या खात्यावरती थेट प्रमाणात वर्ग केले जातात ते मिळणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर खाते क्रमांक, आपला बँक अकाउंट नंबर येथे टाकायचा आहे आणि बँकेचा I F S C code हे डिटेल्स इथे भरायचे. हे सर्व जे काही बँक खात्याचे तपशील आहे ते आपल्याला आपल्या पासबुकवरनं मिळून जातील, ते ते पाहून काळजीपूर्वक ही माहिती आपल्याला भरायची. मग ती ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, ती आपल्याला अशी योग्य पद्धतीने भरायची आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का नाही हे इथं होय पर्यायावरती क्लिक करायचं. जर नसेल तर आपल्या बँक खात्याला आपला मोबाईल नंबर हा जोडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला जी काही पैशांची क्रेडिट झाल्याची माहिती आपल्याला लवकरात लवकर ही मिळू शकेल. आता जो काही हा अर्ज आहे, आता आपल्याला लेखी अर्ज देतोय त्यामुळे आपल्याला तो कोणाकडे जाऊन तरी जमा करावा लागणार आहे. मग ती अर्ज भरून घेणारी व्यक्ती कोण आहे, तर एखादी सामान्य महिला आहे, अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, पर्यवेक्षिका आहे, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा सेतू कार्यालय आहे. तर यापैकी जे असेल तेथून त्यांचा इथं क्लिक करायचे आहे, त्याच्यावरती टिक करायची आहे आणि त्यानंतर तो अर्ज त्यांच्याकडे जमा करून त्या अर्जावरती शिक्का मारून आपल्याला पोहोच घ्यायची आहे. आता महत्त्वाचं ह्या व्हिडिओमधलं तर आपल्याला कागदपत्र कोणकोणती जोडावी लागणार आहे अपलोड करण्यासाठी त्यांच्याकडे जमा करायची आहेत, तर ते आहे आधार कार्ड, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, हे तीन प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर हे तीन प्रमाणपत्र जर महिलेकडे उपलब्ध नसतील तर आपण खाली दिलेले इतर पर्याय वापरू शकतो. ते म्हणजे म्हणजे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला यापैकी जे आपल्याकडे उपलब्ध असेल तो पुरावा आपण इथे जोडू शकतो. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, जर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जर असेल तर त्यांना त्याची फक्त रेशन कार्डची आपल्याला झेरॉक्स द्यायची आहे. जर नसेल पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड तर आपल्याला आपलं जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते काढणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, ते हमीपत्र कशा पद्धतीने भरायचं तेही आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंतर बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो आपल्याला तिथे जमा करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर महिला परराज्यातली असेल किंवा तिचा दुसऱ्या राज्यात जर जन्म झालेला असेल तर तिलाही पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला हा जमा करावा लागणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि जी महत्त्वाची टीप आहे, अर्जदाराने सदर अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये हा अर्ज आपल्याला जाऊन जमा करायचा आहे, याचीही नोंद घ्यावी.
आता आपण बघूया अर्जदाराचे हमीपत्र आपण कशा पद्धतीने भरायचं आहे. तर आपल्याला जे बरोबर वाटत असेल तेथे बरोबरची फुली करायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर माझे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, अधिक नाही, तर इथे बरोबरची खूण करायची. दोन नंबरचं आहे, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट मिळावी याकरता इथे ओके करायचं आहे. त्यानंतर तिसरा जो पर्याय आहे, माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता नाही आहे. त्यानंतर चौथा, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा वेतन घेत नाही, तर इथे खूण करायचे आहे. त्यानंतर चौथा पुढचा जो पर्याय, मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे. तर जे काही कंत्राटी कर्मचारी असेल सरकारी विभागामध्ये ते सोडून बाकीच्यांनी सर्व इथे अशी फुली मारायची, एवढं ध्यानात ठेवा. त्यानंतर पुढचा जो पर्याय, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा अधिक रुपयांचा लाभ घेतलेला नाही, तर याच्यातून पी एम किसान योजनेचे हे ज्या काही महिला आहेत त्या वगळण्यात आलेले, याची नोंद घ्यावी. फक्त श्रावण बाळ किंवा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ जर कोणी घेत असेल तर त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही, याची नोंद घ्यायची आहे, टिक करायची, पुढे चालायचं आहे. पुढे बघूया, माझ्या कुटुंबातील कोणी विद्यमान खासदार किंवा आमदार नाही, तिथे कोणी नसणार आहे सामान्यांच्या घरात. तर पुढे माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशनमध्ये सदस्य नाही, तर ओके करायचं आहे. पुढे बघायचं आहे, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन नाही, याचा शेती उपयोगी ट्रॅक्टर हा वगळण्यात आलेला आहे, तिथे टिक करायची ओकेची जर नसेल तर. आणि जो शेवटचा पर्याय आहे, माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही, याची इथे ओके करून टिक करायची आहे. नंतर जे हे शेवटचं हमीपत्र आहे ते, अ, वाचून घ्यायचं आहे, कारण की आपण इथे आपण, अ, जी आहे महाराष्ट्र शासनाला परवानगी देतोय की आपल्या ज्या डिटेल्स आहे त्या ऑनलाईन, अ, वापरण्याकरताच्या. आणि शेवटी इथे, अ, जी काही अर्जदार महिला आहे त्या अर्जदार महिलेने इथे सही करायची आहे, स्थळ टाकायचं आहे आणि दिनांक टाकून हा अर्ज अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे. अंगणवाडी सेविका हा अर्ज जमा करून ऑनलाईन पद्धतीने भरतील आणि नंतर आपल्याला इथे ऑनलाईन अर्जाचा जो काही नोंदणी क्रमांक आहे तो टाकून देतील. टाकल्यानंतर त्यांचं नाव, पद, विभाग, दिनांक, वेळ, ठिकाण आणि त्यानंतर जे काय, अ, असेल शासकीय अधिकारी ज्यांनी आपला अर्ज स्वीकारला ते ते सही करतील आणि आपल्याला या अर्जाची पोच आपल्याकडे जमा करतील.
आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लेखी ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत आणि तो अर्ज पूर्णतः भरल्यानंतर आपण तो कुठे नेऊन जमा करायचा आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये केला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच पद्धतीची माहिती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरती मिळवण्यासाठी आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल Join करा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.